नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील सत्ताधारी आणि विरोधकांवर टीका करत माध्यमांशी बोलताना म्हणाले, मराठ्यांना पदे आणि पैशांचे आमिष दाखवून आंदोलनात फूट पाडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आमच्यातील काही अतृप्त आत्म्यांना सरकारने हाताशी धरले. 2 दिवसात मंत्र्यांचं नाव उघड करेल. सरकारच्या मंत्र्यांनी माझ्यावर ट्रॅप लावून मला अडकवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर मला नेता बनायचं नाहीये. मी हिमालयात जाऊन बसेल. मी विकला जात नाही, हेच सरकारचं दुखणं आहे. मसुदा जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत त्यावर बोलणार नाही. मी मेलो तरी माझ्या अंत्यविधीला येऊ नका, पण माझे विचार मरू देऊ नका. कायद्याच्या चौकटीतून हटवून त्याची चौकशी करा, असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. पाहूयात.
त्यांना पण आहे. तुमच्या 10 रुपये त्यांना दिल्यामुळं किंवा एखादा अर्ध पद दिल्यामुळं माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. आणि त्यांनाही सांगतो, तुमच्या लेकराचं चांगलं होईल, तुमची बायको, तुमचे आई वडील, तुमचे भाऊ सुखी राहतील त्या जीवावर, पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या करोडाच्या पोरांचं नरड दाबायचं काम तुम्ही नका करू. तुम्हाला समाज कधीच माफ नाही करणार, कधीच. मी जाहीर सांगतो, मला नेता बी नाही बनायचं. 70 वर्षात मराठा समाजाला हे मिळायला लागले, लेकरं खुश आहेत सध्या घराघरातले मराठी, आरक्षण मिळणार आहे म्हणून. मला नेता नाही बनायचं, काहीच नाही. आरक्षण मिळाल्यानंतर मी एखाद्या डोंगरात राहायला जातो किंवा मी एखाद्या हिमालयात जातो, मला नाही राहायचं. पण तुम्ही आडवं पडू नका. ही माझी कळकळीची विनंती त्यांना. नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता. त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचे पेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्या सुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.